माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ह्या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. त्यासाठी घेतलेले मोती लाल, हिरवे, पिवळे हे सगळे पाच नंबरचे आहेत. कात्री घेतलेली आहे. टुंगूस धागा जो आहे हा तीस नंबरचा आहे. त्यानंतर ही कात हे सुई घेतलेली आहे. सुई जी आहे ही सात नंबरची आहे आणि सगळ्या शेवटी याला गाठी बांधून घेतलेली आहे. तर आता आपण सुरू करू आणि सुरुवात ही या सेंटरपासून होणार आहे. सहा मोती घेऊन हे सहा मोती घेतलेले आहे आणि या सहा मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत आणि इथे याला गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता या दोन मोत्यातून, या पहिल्या मोत्यातून आणि या दुसऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. दोरा या या मोत्यातून इकडे काढलेला आहे. त्यानंतर दोन पिवळे, एक लाल आणि दोन हिरवे आणि या लाल मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर दोन हिरवे, एक लाल, एक पिवळा असे चार मोती घेतलेले आहे. या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या लाल मोत्यातून दोरा काढला आणि समोर आणखीन एक लाल मोती आहे, त्याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर दोन पिवळे मोती, एक लाल मोती, एक हिरवा मोती असे चार मोती घेतलेले आहे. या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आणि पुढच्या परत लाल मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. दोन हिरवे मोती घेतले, एक लाल, एक पिवळा आणि या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला, या पुढच्याही लाल मोत्यातून दोरा काढून घेऊ.
त्यानंतर दोन दोन पिवळे, एक लाल, एक हिरवा असे चार मोती घेतलेले आहे. या हिरव्या मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर हा जो पुढचा लाल मोती आहे त्याच्यातूनही आपण दोरा, त्यानंतर या हिरव्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आता इथे एक हिरवा, एक लाल, एक पिवळा असे तीन मोती घेणार आहोत. तीन मोती घेतलेले आहे, हिरवा, लाल, पिवळा, आणि या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या लाल मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून, आणि आता इथे आपण चार हिरवे मोती घेणार आहोत. चार हिरवे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून पहिले दोरा काढला, नंतर पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा आपण काढून घेणार. आणि आता इथे एक पिवळा, एक लाल, दोन हिरवे, या हिरव्या मोत्यातून दोरा काढणार आहे आपण. पुढच्या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढणार आहे, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून. आणि इथे आता तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे आणि पिवळ्या मोतीतूनच दोरा काढायचा आहे. या पहिल्या मो पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, या दुसऱ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर हा जो तिसरा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. हिरवा मोती, लाल मोती, दोन पिवळे मोती, या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या पहिले पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, आता या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर हे जे दोन हिरवे मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतलेले आहे. या हिरव्या मोत्यातून पहिल्या मो हिरव्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आहे, त्यानंतर हा जो पुढचा हिरवा मोती आहे त्याच्यातून दोरा काढला आहे आणि हा जो लाल मोती आहे लाल मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. यानंतर आता एक पिवळा, एक लाल, दोन हिरवे या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत हिरव्या मोत्यातून. त्यानंतर या मोत्यातून ही दोरा काढणार आहे लाल मोत्यातून. आणि आता दोन्ही समोरचे पिवळे मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून काढला, दुसऱ्याही मोत्यातून आपण काढून घेऊ. आणि इथे आता तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे. तर आता एक, दोन, तीन या तिन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. दुसऱ्या मोत्यातूनही दोरा काढला आणि या तिसऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या लाल मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आता इथे आता आपल्याला एक हिरवा, एक लाल आणि दोन पिवळे असे मोती घ्यायचे. हिरवा, लाल, दोन पिवळे. या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या लाल मोत्यातूनही दोरा काढला आहे. त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून, आणि इथे आता तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतलेले आहे. या हिरव्या मोत्यातून दोरा काढून घेतला, हा दुसरा जो आहे त्याच्यातूनही दोरा काढलेला आहे आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर एक पिवळा, लाल, दोन हिरवे आणि या हिरव्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला आणि या पुढच्या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे. एक, दोन, तीन, तिन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. पहिल्यामधून दोरा काढला, या दुसऱ्यामधूनही दोरा काढू, तिसऱ्यामधूनही दोरा काढून घेतला. आणि आता या लाल मोत्यातून दोरा काढला, आणि या हिरव्या मोत्यातून लाल मोत्यातून दोरा काढला, हिरव्या मोत्यातून दोरा काढला. आणि इथे आता एक लाल मोती आणि दोन पिवळे मोती घेणार आहोत. एक लाल मोती आणि दोन पिवळे मोती घेतलेले. या पिवळ्या मोत्यातून पहिले दोरा काढला, त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला आहे, त्यानंतर हा हिरवा मोती एक, लाल नंतर या हिरव्या मोत्यातून दोरा काढला. आणि आता एक दोन तीन या तिन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घ्यायचा आहे. तिन्ही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आणि इथे आता आपण चार हिरवे मोती घेणार आहोत. चार हिरवे मोती घेतलेले आहे. दोरा या हिरव्या मोत्यातून म्हणजे एक दोन तीन चार, तर या तिसऱ्या एक दोन तीन तिसऱ्या मोत्यातून दोरा काढलेला आहे. त्यानंतर आता नंबर दोनच्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर पुढच्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर हे दोन मोती आहे, एक हिरवा आणि दुसरा लाल, याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता परत एक दोन तीन तिसऱ्या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. तिसऱ्या मोत्यातून आता दोरा आपण काढून घेणार आहे. आणि आता इथे परत आपण तीन पिवळे मोती घेणार आहोत. तीन पिवळे मोती घेतलेले आहे. परत पहिला हा पहिला सोडला, दुसऱ्या आणि तिसऱ्यामधून पहिले दुसऱ्यामधून दोरा काढायचा. इथे चुकून तीन मोती घेतले गेले, तर आता या दुसऱ्या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून, त्यानंतर आता हे दोन्ही पिवळा आणि लाल, आणि परत एक दोन तीन तिन्ही मोत्यातून दोरा आपल्याला तिन्ही हिरव्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. आणि जसं आपण हे आणि हे केलं की परत इथे चार हिरवे मोती घेणार आहोत. मग इथून जाऊन इथे दोरा याच्यातून इथून काढला, याच्यातून याच्यातून काढला, एक दोन तीन तिन्ही मोत्यातून काढला, पिवळे पिवळे चार मोती घेतले इथून असं करून, तर राहिलेलं आता तुम्ही एवढं जे आहे ते पूर्ण करा. इथपर्यंत एक दोन तीन चार चार पूर्ण करा. आता या मोत्यातून दोरा निघालेला आहे, या पिवळ्या मोत्यातून असा, तर आता या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आपल्याला.
आणि इथे चार पिवळे मोती घ्यायचे आहे. चार पिवळे मोती घेतलेले आहे आणि या पिवळ्या मोत्यातून या पुढच्या पिवळ्या मोत्यातून, त्यानंतर या लाल मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून. तर आता आपल्याजवळ एक दोन तीन चार चार मोती आहे. तर आपल्याला दोनच मोती घ्यायचे, एक लाल मोती एक पिवळा मोती घ्यायचा आहे. एक लाल मोती एक पिवळा मोती घेतला. हा पिवळा मोती जो आहे त्या पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढणार आहे. त्यानंतर लाल मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून. आणि आता आपण दोरा इथे या मोत्यातून काढून घेणार आहे. या मोत्यातून दोरा काढला, हिरव्या मोत्यातून, पुढच्या हिरव्या मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि इथे तीन हिरवे मोती घेणार आहोत. इथे तीन नाही चार, चारच घ्यायचे आहे, कारण हे हे दोन आहे आणि हे चार, सहाचं कॉम्बिनेशन आहे. तर या हिरव्या मोत्यातून आपण पहिले दोरा काढून घेऊ. या पुढच्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पिवळ्या मोत्यातून दोरा काढला आहे आणि या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे एक लाल एक हिरवा मोती घेणार आहोत. एक लाल आणि एक हिरवा मोती घेतला आहे, तर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा काढायचा आहे, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. आणि परत आता एक दोन तीन तिन्ही पिवळ्या मोत्यातून, पहिले या, या मोत्यातून, पहिल्या नंतर दुसऱ्या पिवळ्या मोत्यातून आणि या तिसऱ्या पिवळ्या. आणि आता इथे आपल्याला चार पिवळे मोती घ्यायचे आहे. चार पिवळे मोती घेतलेले आहे. या पहिल्या एक दोन तीन मोती आहे, तर मधला मधल्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पुढच्या मोत्यातून, या लाल मोत्यातून, नंतर या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून. आणि इथे आता आपण एक लाल एक पिवळा मोती घेणार आहोत. एक लाल एक पिवळा मोती घेतला आहे, या पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या लाल मोत्यातून, त्यानंतर या हिरव्या मोत्यातून आणि एक दोन तीन तिन्ही मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे आप जसे आपण प्रत्येक वेळा आता इथे आपण चार हिरवे मोती घेणार आहोत, असं करून इथे जाणार आहे. मग इथून या दोन मोत्यातूनही दोरा काढू, एक पिवळा आपला एक लाल आणि एक हिरवा मोती घेणार आहोत. मग या टाईपमध्येच पुढे जाऊन हे दोन जे आहे हे आपल्याला करायचे आहे. आता दोरा आपण सगळ्यात शेवटी हे एकच राहिलेलं आहे, या मोत्यातून काढलेला आहे. इथे चार हिरवे मोती घेणार आहोत. चार हिरवे मोती घेतलेले आहे आणि या हिरव्या मोत्यातून या हिरव्या मोत्यातून आणि पुढच्या हिरव्या मोत्यातून, त्यानंतर या लाल मोत्यातून दोरा काढणार आहे. आणि आता या पिवळ्या मोत्यातून आणि पुढच्या पिवळ्या मोत्यातून, आणि आता इथे एक लाल आणि एक हिरवा मोती घेणार आहोत. आता इथे एक लाल आणि एक हिरवा मोती घेतला आहे, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर आपण दोरा आतमध्ये ओवून घेऊ आणि नंतर कट करून घेऊ. तर राहिलेले जे आहे ते दोरा जो आहे तो आतमध्ये ओवून घ्या आणि कट करून घ्या. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर आपल्याला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.